नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पैठणी साडीवरील ब्लाऊजसाठी सुंदर अशी puff sleeves design बघणार आहोत. इथे मी स्लीव्ज कट करून ठेवलेली आहे. अस्तरचा पार्ट आणि मेन फॅब्रिक मी मेन फॅब्रिकवर कट केलेलं नाही, फक्त अस्तरच्या पार्टवर मी कट केलेलं आहे. मेन फॅब्रिकवर आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर इथे मी हा काट काढलेला आहे आणि साडीचा कपडा घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, साडीचा कपडा घ्यायचा आहे. एक स्लीव्ज मी आधी तुम्हाला करून दाखवते. तर इथे बघा, आपल्याला इथे सेंटरवर मार्किंग करून घ्यायचं आहे चॉकच्या साहाय्याने. आता तुम्हाला पफसाठी प्लेट्स किती घ्यायचे आहेत त्यानुसार तुम्ही कपडा जास्त घ्यायचा आहे. तर इथे मी स्लीव्जचं मार्किंग केल्यानंतर कपडा एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर किती घेतला आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर स्लीव्जची घडी इथे जेवढी आहे त्यापेक्षा मी साधारण सहा ते सात इंच कपडा एक्स्ट्रा घेतलेला आहे. खूप सुंदर अशी स्लीव्ज डिझाईन आहेत. ही स्ली डिझाईन तुम्ही खण साडी ब्लाऊजसाठी देखील तयार करू शकतात किंवा काठापदराची साडी असेल त्यासाठी देखील तयार करू शकतात. तर इथे बघा, मी सेंटरवर मार्किंग केल्यानंतर आजूबाजूला सहा ते सात इंचावर मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आपल्याला तिथे प्लेट्स टाकायचे आहेत, तर दोन्हीही साईडला मी मार्किंग केलेलं आहे. आता प्लेट्स इथे तुम्हाला बारीक किंवा जाड म्हणजे छोट्या मोठ्या जशा हव्या तशा तुम्ही अंदाजाने टाकू शकतात. तर इथे आता मार्किंग आपलं झालेलं आहे. आपल्याला इथे प्लेट्स टाकायचे आहेत. तर इथे बघा, मार्किंग केलेल्या भागापासून मी छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घेणार आहे. दोन्ही बाजूला त्या टाकून घ्यायच्या आहेत. एका साईडला अशा पद्धतीने आपल्याला टाकायच्या आहेत आणि मग दुसऱ्या साईडला कशा टाकायच्या तर त्या मी तुम्हाला दाखवते. सुरुवातीला वरच्या साईडला आपण करून घेणार आहोत. तर हळूवारपणे टाकायचे आहेत. जर का तुमचा कपडा अगदी बारीक असेल तर त्याला तुम्ही हळूवार टाकायचे आहेत, नाहीतर काय होतं, धागा असा खेचला जातो आणि मग डिझाईन वगैरे आपली बिघडते. तर इथे बघा, आता संपूर्ण प्लेट्स मी इथे टाकून घेणार आहे. या बाजूला बघा, आपल्याला दोन्ही बाजूच्या प्लेट्स या समोरासमोर येतील अशा पद्धतीने त्या आपल्याला टाकायच्या आहेत. तर इथे मी आता हे टाकून घेणार आहे. खूप सुंदर डिझाईन आहे. हाफ स्लीव्ससाठी तुम्ही तयार करू शक किंवा शकतात किंवा मग जर का तुमची म्हणजे एल्बोपर्यंत म्हणजे कोपरापर्यंतची बाही असेल तरी देखील तुम्ही ही डिझाईन बनवू शकतात. खूप सुंदर दिसते, नक्की एकदा बनवून बघा. तर इथे बघा, आपल्या ह्या प्लेट्स टाकून झालेल्या आहेत. दोन्ही साईडच्या प्लेट्स मी समोरासमोर येतील अशा टाकलेल्या आहेत. तर आता इथे प्लेट्स टाकून झाले आहेत एका बाजूला आणि इथे जे धागे वगैरे असतात तर ते लगेच कट करायचे आहेत, नाहीतर खेचले जातात आणि मग फिनिशिंग देखील येत नाही, त्यामुळे लगेच कट करायचे आहेत. तर आता बघा, दुसऱ्या बाजूच्या प्लेट्स कशा करायच्या आहेत. सेंटरचं जे मार्किंग आहे तर ते अशा पद्धतीने सर्व प्लेट्स एकावर एक येतील अशा आपल्याला त्या घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडच्या मी तशा ठेवून घेणार आहे आणि नंतर आपल्याला शिलाई टाकायची आहे.
बघू शकतात तुम्ही एकमेकांवर मी त्या घेतलेल्या आहेत. आता या बाजूचे झाले आहेत, दुसऱ्या बाजूचे देखील बघा तसंच आपल्याला त्या एकमेकांवर घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला दोन्ही बाजूच्या एकाच वेळेला ठेवायला जमत नसतील तर आधी एका बाजूचं ठेवून शिलाई टाकून घ्यायची आहे आणि मग दुसऱ्या बाजूचं ठेवायचं आहे. तर ह्या बघा दोन्हीही साईडच्या प्लेट्स मी इथे व्यवस्थित एकमेकांवर घेतलेल्या आहेत. अतिशय सुंदर अशी ही स्लीव्स तयार होते. नक्की एकदा ट्राय करून बघा. जर तुमच्या म्हणजे ब्लाऊज पीसमध्ये कपडा जास्तीचा असेल तर तुम्ही तयार करा किंवा मग नसेल तर एक्स्ट्रा कपडा म्हणजे कॉन्ट्रास्ट कलरचा वगैरे देखील तुम्ही स्टिच करू शकता. तर इथे आता एक शिलाई आपल्याला टाकून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून त्या प्लेट्स आपल्या उसवणार नाही. दाब मागे पुढे करून फिट करून घ्यायचा आहे. धागे वगैरे कट करून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला दाखवते मी, छान प्लेट्स आपल्या टाकून झाल्या आहेत, बघू शकतात. आता आपल्याला आपलं जे स्लीव्ज कटिंग करून ठेवलेली आहे तर ती स्लीव्ज आपल्याला घ्यायची आहे, अस्तरचा पार्ट. तर इथे बघा अस्तरचा पार्ट मी अशा पद्धतीने आता ठेवून घेतलेला आहे व्यवस्थित. म्हणजे जो अस्तरचा पार्ट आहे तो आणि मेन फॅब्रिकचा सेंटर एकमेकांवर येतील असं ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे आता शिलाई टाकायची आहे. व्यवस्थित ठेवून तुम्ही पिना लावून घेऊ शकता किंवा डायरेक्ट शिलाई टाकू शकतात. पिना लावून घेतल्या तर कपडा इकडे तिकडे सरकणार नाही, त्यामुळे तुम्ही लावून घेऊ शकतात. आता इथे खालच्या बाजूला आपल्याला शिलाई टाकायची आहे. तर इथे मी आता एक शिलाई इथे टाकून घेणार आहे आधी. तर इथे बघा आता शिलाई टाकून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी मी इथे पिना लावून घेते कारण कपडा थोडा सरकत होता त्यामुळे पिना इथे मी लावून घेतलेले आहेत. तर आता इथे शिलाई आपल्याला टाकून घ्यायची आहे. तुमची जेवढी मार्जिन असेल तेवढे तुम्ही शिलाई टाकून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा भाग आपल्याला आता कट करायचा आहे. सर्व बाजूने मी टाकून घेतलेला आहे. आधी खाली टाकणार होते पण संपूर्ण बाजूने टाकून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पटकन होते आणि दिसायला देखील खूप छान दिसते ही स्लीव्ज, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करून बघा. अशा पद्धतीच्या नवनवीन डिझाईन्स तुम्ही तयार केल्या तर कस्टमर देखील खुश होतात आणि फिनिशिंग थोडी ठेवली म्हणजे मग समोरच्याला देखील आवडतं. तर आता हा कपडा कट करून झालेला आहे. आता तुम्हाला हे बघा अशा पद्धतीने दाखवते किती छान दिसत आहेत आपल्या प्लेट्स. आता आपल्याला काय करायचं आहे, काठ आपण जो घेतलेला आहे तर त्यावर आपल्याला आता हे करायची आहे डिझाईन. तर साधारणपणे दोन इंच रुंदी असलेली ही पट्टी मी घेतली आहे आणि याची लांबी आहे तर आपल्या स्लीव्हचा खालचा जेवढा भाग आहे तर तेवढी घेतली आहे. दोन पट्ट्या इथे घेतलेल्या आहेत.
हे बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, यावर मार्किंग करून घ्यायचं आहे डिझाईनसाठी. आधी सेंटरला मार्क करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला मार्किंग करायचं आहे. दोन्ही पट्ट्या एकमेकांवर ठेवून एकाच वेळेला कट करू शकतात किंवा मग तुम्ही जर का म्हणजे एक एक पट्टी कट केली तरी देखील चालेल. वरून आता अर्धा इंचावर मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर खाली देखील आपल्याला अर्ध्या इंचावर मार्किंग करायचं आहे. हे बघा, आणि त्यानंतर अशा रेषा मी इथे आखून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला डिझाईनसाठी मार्किंग करायचं आहे. तर इथून आपल्याला अर्धा इंच आणि या बाजूला देखील अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा अशा पद्धतीने आता जोडून घ्यायचं आहे. सॉरी, जोडायचं नाही, आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला देखील मी सेम मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक पट्टी ती घ्यायची आहे आणि हा जो काठ आहे त्याची एक पट्टी आपल्याला घ्यायची आहे. आता आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपले हे जे काठ आहे तर तो सरळ बाजू त्याची वर घ्यायची, उलट बाजू खाली घ्यायची. त्यानंतर अशी पट कट केलेली पट्टी आहे तर ती ठेवून घ्यायची आहे आणि आपल्याला आता शिलाई टाकायची आहे. तर मी दाखवते त्या पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे आणि शिलाई टाकून झाल्यानंतर मग आपल्याला एक्स्ट्राचा भाग देखील कट करायचा आहे. तर अर्धा इंच मार्जिन ठेवून मग मी शिलाई इथे टाकून घेणार आहे. तर इथे बघा आता आपली शिलाई टाकून झालेली आहे. तर हळुवारपणे शिलाई टाकायची आहे. स्टिचिंग करताना जर थोडे थोडे टिप्स या लक्षात ठेवल्या तर आपलं म्हणजे ब्लाऊज किंवा ड्रेस तुम्ही जे काही स्टिच करतात तर त्याची फिनिशिंग बिघडत नाही. धागे कट करून घेतले आहेत. आता खालचा हा जो भाग आहे तर तो आपल्याला तिरकस भाग आहे तर तिथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि सांभाळून कट करायचा, म्हणजे शिलाई उसवायला नको. आता हे कट करून झाल्यानंतर इथे आपल्याला छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण हा कपडा जेव्हा पलटून घेणार आहोत तर इथे जो आकार आहे तर त्याची फिनिशिंग छान येईल. इथे देखील मी कट्स लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे आणि जिथे टोक आहे तर तिथे एखाद्या टोकदार वस्तूच्या सहाय्याने व्यवस्थित करून घ्यायचे आहे. तर इथे मी आता हे सरळ करून घेणार आहे. खूप सुंदर आहे. जर का तुमच्या ब्लाऊजचा काठ मोठा असेल तर अजून खूप सुंदर दिसते ही डिझाईन. आता हे जी साडी होती तर त्याचा काठ अगदी म्हणजे दोन ते अडीच इंचाचाच होता, त्यामुळे मी तेवढा घेतलेला आहे. काही ब्लाऊज पीस म्हणजे काही साड्या असतात की ज्यामध्ये काठ मोठे असतात. तर हे बघा सरळ करून झालेलं आहे. आता आपल्याला इथे खाली शिलाई टाकायची आहे. इथे असा व्यवस्थित करून घ्यायचा आहे कपडा.
त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला आता शिलाई टाकायची आहे, दाब शिलाई संपूर्ण बाजूने आणि आजूबाजूला देखील टाकून घ्यायची आहे. तर इथे मी शिलाई टाकून घेतलेली आहे. आपली ही खालची पट्टी तयार झालेली आहे. आता ही जोडून घ्यायची आहे. तर स्लीव्ज अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि दोन दोघींचे सरळ भाग एकमेकांसमोर येतील असं ठेवायचं आणि इथे एक शिलाई टाकून घ्यायची आहे. तर आता शिलाई इथे मी टाकून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचा थोडा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण ज्या वेळेला ब्लाऊज वगैरे घालतो तर बाहीमध्ये कपडा जास्त ठेवल्यामुळे टुचत वगैरे नाही. तर इथे मी एक्स्ट्राचा भाग कट करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला आता ही पट्टी अशा पद्धतीने वरच्या बाजूला येईल अशी आपल्याला ही फोल्ड करायची आहे आणि एक दाब शिलाई आपल्याला इथे देऊन घ्यायची आहे. हे बघा, इथे आता दाब शिलाई देऊन घेणार आहे. आता आपलं काठ देखील जोडून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे आता लेस लावून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने लेस मी इथे लावून घेणार आहे. त्यानंतर लेस लावून झाल्यावर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे शो बटन मी एक लावून घेणार आहे. तुम्ही एखादा छोटा पॅच लावू शकतात किंवा छोटं बो वगैरे बनवून लावू शकतात. तर बघा, सुंदर अशी स्लीव्ज डिझाईन आपली तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.